ठाणे जिल्ह्यात कल्याण इथे 3 मार्च रोजी शासन आपल्या दारी उपक्रमाचं भव्य आयोजन कार्यक्रमस्थळी शासकीय योजनांची माहिती आणि लाभ देण्यासाठी शासनाच्या विविध विभागांची दालनं उभारणार आहेत. खेड्यापाड्यातील आणि शहरातील जनतेपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचाव्यात त्यासाठी शासनातर्फे सर्व पातळ्यांवर प्रयत्न केले जात आहेत. लाभार्थ्यांना पात्रतेनुसार शासकीय योजनांचे लाभ मिळून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशानं शासन आपल्या दारी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प शासनानं हाती घेतला आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या शासकीय कर्तव्याच्या माध्यमातून आणि सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून उत्कृष्ट योगदान द्यावं असं आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केले. जिल्ह्यात प्रीमियर मैदान, इरा ग्लोबल शाळेजवळ, कल्याण शिळफाटा मार्ग, कोळे कल्याण इथे 3 मार्च रोजी शासन आपल्या दारी हे अभियान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार असून या विशेष कार्यक्रमाचं पूर्वनियोजन आणि स्थळ पाहणी करण्याकरता सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी कल्याण इथे भेट दिली. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला सूचना दिल्यात. अपर जिल्हाधिकारी मनीषा जयभाई धुळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी, उपजिल्हाधिकारी गोपीनाथ ठोंबरे, जिल्हाधिकारी कार्यालयातील तसंच इतर विविध शासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांनी कल्याण इथे नियोजित कार्यक्रमाच्या ठिकाणी भेट देऊन स्थळ पाहणी केली. सर्वच नागरिकांना शासनाच्या संबंधित विभागांकडे जाऊन योजनेचा लाभ घेणं शक्य होत नाही. अनेक नागरिक हे शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र असूनही ते केवळ संबंधित शासकीय कार्यालयापर्यंत पोहोचू शकत नसल्यामुळे शासनाच्या योजनांपासून वंचित राहतात. शासकीय योजनांसाठी पात्र असलेले लाभधारक आणि शासन यांच्यामध्ये अधिक समन्वय व्हावा आणि जबाबदार शासनाचा प्रत्यय सर्वसामान्यांना मिळावा यासाठी शासनानं शासन आपल्या दारी ही अभिनव योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे.